सज्जन हा क्षण सौख्याचा, हा क्षण भाग्याचा, हा क्षण आनंदाचा, हा क्षण मांगल्याचा. अशा या मांगल्याच्या शुभक्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आज आपण पंचायत समिती पंढरपूर या ठिकाणी आलेला आहात. आपलं मनापासून मनापर्यंत, हृदयापासून हृदयापर्यंत या ठिकाणी मनस्वी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. पडता पावले तुमची निश्चितच शोभा वाढली या कार्यक्रमाची. गरज होती आपल्या अमूल्य उपस्थितीची, अमूल्य उपस्थितीची, वारी साक्षरतेची. जन जन साक्षर, साक्षरतेकडून समृद्धीकडे, अक्षर अक्षर गिरूया, साक्षर भारत घडवूया. उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम या ठिकाणी सादर करत आहेत गीतमाला.
सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवतेच्या रंग महाली करूया सेवा थोडी, रंगदेवतेच्या रंग महाली करूया सेवा थोडी, आणि रसिकवरा हा वाहतोही दुर्वाची जोडी. श्री गणेशाच्या वंदनीय स्मृतीला नम्र अभिवादन करून आणि तमाम माऊली भक्तांच्या चरणी शतशः प्रणाम करून सहर्ष सानंद सादर करत आहोत वारी साक्षरतेची. जन जनजन साक्षर, साक्षरतेकडून समृद्धीकडे, अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून विज्ञानाकडे, अक्षर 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 गिरूया, साक्षर भारत घडूया. उल्हास नव भारत साक्षरता वारी सहर्ष सानंद सादर करत आहोत. उल्हास नव भारत साक्षरता वारी, सर्वांसाठी शिक्षण, शिक्षणासाठी सर्व, सादर करत आहोत उल्हास नव भारत साक्षरता वारी.
अहो नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार. ऐकलं का मंडळी? अहो नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार. सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार. सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार. सुख समृद्ध
आता देऊया आकार. सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार.
नव भारत साक्षरतेच, नव भारत साक्षरतेच, नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार. सुख समृद्ध जीवनाला, सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार. सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार.
सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार. सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार.
तर मंडळी लक्षात ठेवा, आपल्या भारत देशामध्ये सर्व जाती आणि धर्माची मंडळी गुण्या गोविंदाने नांदत असतात. जगाच्या पाठीवर भारत देश असा एक देश आहे की या देशाला सुख आणि समृद्धीकडे नेणारा देश आपला हा भारत देश. आणि म्हणून या देशाची महिमा जगाच्या पाठीवर नांदत आहे. म्हणून या देशामध्ये राहणारा प्रत्येक नागरिक आणि या प्रत्येक नागरिकाला शिक्षण मिळालं पाहिजे. लहानापासून थोरापर्यंत त्यांनी शिकलं पाहिजे आणि आपला देश शिकेल, तुम्ही आम्ही शिकू तर आपला देश समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही, आहे की नाही? म्हणून काय म्हणायचंय, सुख समृद्धीचा झरा,
सुख समृद्धीचा झरा,
अहो सुख समृद्धीचा झरा,
सुख समृद्धीचा झरा,
शिक्षणाचा हा मार्ग खरा,
शिक्षणाचा मार्ग खरा,
शिक्षणाचा मार्ग खरा. आता एकच विचार करा, अहो एकच विचार करा, शिक्षणाची ही कास धरा,
शिक्षणाची कास धरा, शिक्षणाची ही कास धरा.
मिळून सारे एकत्र करू, गाव मिळून सारे एकत्र करू, गावागावात प्रचार. नव भारत साक्षरतेच, नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार.
नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार, नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार.
म्हणून प्रत्येक नागरिकामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण झाली पाहिजे. अहो आपल्या देशामध्ये हा समाज जागृत करण्यासाठी महात्मा फुले जन्माला आले, सावित्रीबाई फुले जन्माला आल्या आणि त्यांनी या समाजामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण केली. आणि म्हणून सावित्रीचा वसा घेतला पाहिजे, महात्मा फुलेंचा वसा घेतला पाहिजे आणि या देशामध्ये प्रत्येक नागरिक सुशिक्षित झाला पाहिजे, सुसंस्कृत झाला पाहिजे. शिक्षणाची नसेल गोडी,
शिक्षणाची नसेल गोडी,
शिक्षणाची ही नसेल गोडी,
नसेल गोडी,
बरबाद होईल पुढील पिढी, बरबाद होईल पुढील पिढी.
बरबाद होईल पुढील पिढी.
याची किंमत नाही व थोडी, याची किंमत नाही व थोडी, मुला मुलींची समान जोडी, मुला मुलींची समान.
मुला मुलीची समान जोडी.
ज्ञान ज्योत ही तेवत ठेवू, अहो ज्ञान ज्योत ही तेवत ठेवू, सावित्री सावित्री फुलेंचा विचार.
सावित्री फुलेंचा विचार.
बरोबर आहे.
नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार. नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार.
नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार. नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार.
नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार. नव भारत साक्षरतेच स्वप्न करूया साकार. सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार. सुख समृद्ध जीवन
सुख समृद्ध जीवनाचं स्वप्न करूया आकार. सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार. सुख समृद्ध जीवनाला आता देऊया आकार. सुख समृद्ध जीवनाला आता
भारत माता की. सावित्रीबाई फुलेंचा, फुलेंचा.
विजय असो, विजय असो.